अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुनी प्रभू घे, हृदयी मला तुझ्या रे, हृदयी मला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील मत्तयलिखित शुभवर्तमान ह्याचा 5वा अध्याय आणि 45 वचनात आपण असे वाचतो, अशासाठी की तुम्ही आपल्या स्वर्गातील पित्याचे पुत्र व्हावे, कारण तो वाईटावर व चांगल्यावर आपला सूर्य उगवतो आणि नीतिमानावर व अनितिमानावर पाऊस पाडतो. मनुष्य पक्षपाती आहे, पण देव पक्षपाती नाही. माणसाला आपल्या प्रियजनाला सर्व काही चांगले द्यावेसे वाटते, परंतु इतरांसाठी त्याचे हात कमी पडतात. मात्र देव तसा नाही, कारण तो आपला सूर्य चांगल्यावर व वाईटावर दोघावर उगवतो आणि नीतिमान व अनितिमान दोघावर पाऊस पाडतो. अनेकदा मनुष्य आपल्या धार्मिक विधी स्वतःच्या बुद्धीने व स्वतःला श्रेष्ठ आणि देवाला आवडते असे घोषित करतो, परंतु अंतःकरणाचा शोध घेणारा देव कधीही फसत नाही. म्हणूनच त्याची तरतूद सर्वांसाठी आहे आणि देवाची सर्वात विशेष तरतूद म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तामध्ये मानवजातीसाठी तारण आणि अनंतकाळाचे जीवन होय. कारण देवाने जगावर इतके प्रेम केले की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, ह्यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने आपल्या पुत्राला जगाला शिक्षा देण्यासाठी पाठवले नाही, तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठवले. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला दोषी ठरवले जात नाही, परंतु जो त्याच्यावर विश्वास ठेवत नाही तो आधीच दोषी ठरला आहे, कारण त्याचा देवाच्या एकुलत्या एका पुत्राच्या नावावर विश्वास नव्हता. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्याद्वारे देवाचा सर्वोत्तम चांगुलपणा, तारण आणि त्याचे बिनशर्ती प्रेम अनुभवायास तुम्हाला आवडणार नाही काय?